नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दिव्यास किचनमध्ये. दिवाळी जवळ येते आणि आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी आणि स्वादिष्ट दिवाळी स्पेशल biscite. चला तर मग सुरू करूया.
तर मी इथे biscite बनवण्यासाठी हे दोन माप मैदा घेतला आहे. याला चांगलं आता आपण चाळून घ्यायचं. इथे मी एक माप साखर घेतली आहे, पिठी साखर आहे, त्याला पण मी चाळून घेते. आपल्या दोन मापासाठी एक माप हे साखर बरोबर होते, एकदम परफेक्ट गोड होते. असे गड्डे असतात ना, ते थोडेसे हाताने आपण असे बारीक करून घ्यायचे. इथे रवा घेतलाय मी दोन चमचे, वेलची पावडर आहे चार ते पाच वेलची पावडर आहे आणि इथे मी बेकिंग पावडर घेतली आहे. याला आता मी सगळं मिक्स करून घेते. हाताने जसं आपण सगळं मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे तूप आहे ना हलकं कोमट करून घेतलं आहे बघा, असं हलकं कोमट करून घ्यायचं का आणि याच्यामध्ये आपण घालून याला लागेल तसं थोडं थोडं घालून मळून घ्यायचं. याला जास्त पातळ नाही, एकदम घट्ट हे करून घ्यायचं. आधी मी थोडंसं घातलंय. याला असं चांगलं एकजीव करून घ्यायचं. याला आपण असं सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं. दाखवते मी तुम्हाला मिक्स करून सगळं. अजून मी इथे थोडं तूप घालून घेते. हे मी पाच चमचे तूप घेतलंय या चमच्याने. आता मी इथे थोडं घालून घेते अजून. पाच चमचे बरोबर लागतं त्याला तूप तेवढं, पण थोडं थोडं घालून घ्यायचं आपण चांगलं. आणि असं घट्टसर गोळा बनवायचा याचा. तर हे बघा, हे असं म-, मळून घ्यायचं आणि आता आपण याला biscite बनवून घेऊया. असा एक छोटा मीडियम साईजचा घ्यायचा, तुम्हाला जेवढा हवा तुम्ही घे तेवढा घ्या. मला एवढं हवंय तर मी एवढं घेते. आणि याला हलका असं प्रेस करायचं, हे बघा असं. परत मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. हलक्या हाताने असं करायचं, जास्त नाही त्याला हे करत राहायचं आणि हलकं असं दाबायचं. हे बघा, हे असं तयार होतं, कुठेही बघा याला भेग जात नाही. हे बघा, तर हे बघा दोन मापामध्ये माझे अठरा biscite तयार झाले आहेत. तर हे असं सगळ्या शेपमध्ये मी बटर पेपर लावून याला ठेवलं आहे. आता मी आता याच्यावरती मी हे चारूही लावून घेते. तुम्ही काजू, बदाम, पिस्ते काही लावू शकता, पण असं दाबून लावा जरा, जे काही लावाल ते असं घट्ट लावायचं म्हणजे ते पडत नाही असं.
असं सगळं बिस्किटांना मी लावते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, असं सगळ्या बिस्किटांना मी लावून घेतलं. इथे मी लोखंडाची कढई घेतली, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. आता मी हे स्टँड ठेवून घेते. या स्टँडवरती मी हे असं ताट ठेवते. मीठ चांगलं गरम झालंय बघा. आता मी असं ठेवलंय. याला मी आता दहा ते पंधरा मिनिटं बेक करून घेते चांगले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता ज्यांच्या घरी ओव्हन वगैरे नाही आहे तर तुम्ही असं लोखंडाच्या कढईमध्ये मीठ गरम करून त्याच्यावरती असं स्टँड आणि ताटामध्ये ठेवून तुम्ही करू शकता, छान बनतं त्याच्यामध्ये पण.
आता याला पंधरा मिनिटं झाली आहेत. मी गॅस बंद करून घेतला. आता आपण याला दहा मिनिटं असंच ठेवायचं. दहा मिनिटांनंतर मी तुम्हाला खोलून दाखवते. आता दहा मिनिटं झाली आहेत, आता मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, तर हे बघा, तुम्हाला मी एक biscite दाखवते. हे बघा कसं बेक झालं आहे, छान याला कलर आला आहे. हे बघा, आपलं प्रॉपर biscite रेडी झालं आहे.
तर मंडळी, अशी झाली आपली स्वादिष्ट आणि कुरकुरीत दिवाळी स्पेशल biscite. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एक नवीन रेसिपीमध्ये.